आपल्या सर्वांचे सन्मित्र हरिभाऊ फापाळे हे इमेज हॉलिडेच्या माध्यमातून जवळजवळ akole तालुक्यात 14 वर्षापासून व्यवसाय करताय. आतापर्यंत त्यांच्याकडं 3 गाड्या होत्या, पण आता ही सगळ्यात सुंदर अशी स्लीपर कोच त्यांनी आणली आहे आणि ती त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे. खरं तर ह्या तरुणानं इमेज हॉलिडेच्या माध्यमातून जो व्यवसाय केला, कष्टातून उभा राहिला. एक तर गरीब घरातलं हे लिंगदेव गावचं पोरग लिंगेश्वराचा आशीर्वाद घेऊन अकोल्यात आला, अकोल्यात अगस्ती महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्या व्यवसायाला सुरुवात केली. त्यांची अर्धांगिनी कल्पनाताई यांनी पण त्यांना खूप चांगली साथ दिली आहे आणि आज तो उभा राहतोय. खरं तर मध्ये मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल किंवा सामाजिक कार्यामध्ये त्याचा योग चांगला असतो, सहभाग चांगला असतो आणि म्हणून आज सगळ्याच समाजातील मंडळी आज हरिभाऊचा हा स्लीपर कोच गाडी आली आहे, तिचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहे. आम्हा सर्वांच्या वतीनं तुझ्या व्यवसायासाठी खूप चांगल्या शुभेच्छा देतो. तुझी अशीच भरभराट हो आणि सगळीकडं कुठंतरी त्या गाडीवरती अकोल्याचं मोठं नाव करून ठेव, म्हणजे कुठेही गेली महाराष्ट्राच्या बाहेर तर आम्हालाही ती गाडी पाहताना अभिमान वाटेल आणि बाहेरच्या लोकांना अभिमान वाटेल. परत एकदा उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः मी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आभार मानतो. गेल्या 3 महिन्यापूर्वी मी अशोक लेलंडची चेसी परचेस केली आणि एक मनामध्ये एक कुठेतरी आशा होती. यापूर्वी माझ्याकडे 3 गाड्या आहेत, त्या नॉन AC होत्या आणि त्या छोट्या होत्या, त्या 12 मीटर होत्या. ही जी गाडी आहे ती akole आणि Sangamner तालुक्यातील पहिली गाडी अशी आहे की ती 13.5 मीटर आहे आणि जे 50 बर्थ आहे. विशेष म्हणजे ही AC गाडी आहे. या AC गाडीचं पासिंग महाराष्ट्रात होत नाही, MP passing गाडी आहे. तर कोणी म्हणेल का महाराष्ट्रात पासिंग नाही, तर MP number काय आहे? तर ॲक्च्युली काय आहे का महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्याला परवानगी अजून दिलेली नाही आणि MP गव्हर्नमेंटनी परवानगी देऊन मला ते रजिस्ट्रेशन पण भेटलेलं आहे. ही गाडी खूप चांगली आहे आणि मी विशेष आभार यासाठी आमदार साहेबांचे मानतो का गेल्या एक वर्षापूर्वी नवरात्र उत्सव होता, आमदार साहेबांनी मनामध्ये एक विचार केला का कुठेतरी आपण घाटनदेवीची जी घाटघरची घाटनदेवी तिथे आपण दर्शन केलं पाहिजे. मग साहेबांनी माझ्यापाशी इच्छा व्यक्त केली आणि साहेब म्हटले आपण असं जर केलं तर चालेल का? म्हटलं साहेब का चालणार नाही, पण माझ्या मनामध्ये एक शंका होती का पाठीमा ज्यावेळेस भंडारदरा जो आहे तो रोडच्या हिशोबाने मी साहेबांना म्हटलं साहेब आपण वणीला जाऊ, मोठा देवीला जाऊ. साहेब म्हणे आपल्या देवीला जायचं घाटन देवीला. साहेबांनी खूप चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मी तर असं म्हणेल साहेबांना घाटन देवी लावली पावली, त्याचप्रमाणे मला सुद्धा पावली. मी मग त्याच वेळी निश्चय केला होता की घाटन देवी आई आमच्यावरती अशीच कृपा राहून दे आणि मनामध्ये जी इच्छा होती ती 100% पूर्ण झालेली आहे. मी आमदार साहेबांचे आभार यासाठी व्यक्त करेल, जेव्हापासून आमदार साहेबांच्या मी संपर्कात आलो, आमदार साहेबांपासून म्हणजे जे काही माझे दुर्गुण असतील, मग दुर्गुण नाही आहे पण जे काही असतील ते निगेटिव्ह विचार 100% निघून गेलेले आणि एकदम चांगल्या प्रकारे आमचे जे सहकारी असतील, अक्षय आबळी असतील, गेल्या एक महिन्यापासून हे संपर्कात असायचे. आज काय गाडीचं काम झालं, उद्या काय झालं, पापड महाराज असतील, त्याप्रमाणे पराग वाडगे असतील, आमचे विकास वाकचौरे असतील, त्यानंतर तिकांडे साहेब असतील, आमचे सर्व सहकारी सुरेश अण्णा आपले सुधीर अण्णा शेळके असतील, या सर्वांनी खूप माझी मोलाची मदत केली आणि वेळोवेळी मार्गदर्शन केलं. या गाडीमध्ये काय केलं पाहिजे का त्यांच्या अनुभवानुसार त्यांनी बदल करण्यास सांगितले. साहेबांनी पण ज्या काही गोष्टी नाही आहे त्या गोष्टी करायला पाहिजे. प्रत्यक्षात ही गाडी या ठिकाणी 3 महिन्यांना अखेरीस उभी राहिली आणि या अकोलेकरांच्या सेवेसाठी आणि संगमनेरकरांच्या सेवेसाठी नव्हे तर अखंड महाराष्ट्रासाठी व्यवसायासाठी खुली राहिलेली. आज सांगायचा आनंद असा वाटतो साहेब का जेव्हा काल गाडी ताब्यात भेटली त्यावेळेस मला लगेच 2 बुकिंग भेटल्या. आजच गाडी ही मोठा देवीला माहूरगडला जाणार आहे आणि तिथून आल्यानंतर लगेच पुढचं बुकिंग आमचं हे याचं काशी अयोध्येचं झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने 2 बुकिंग आमच्या झालेले आहे आणि तिसरं बुकिंग जे आहे ते आमचं गुजरातचं पण फायनल होतंय. म्हणजे मला एकच सांगायचं की इच्छाशक्ती असेल तर नक्कीच या ठिकाणी मार्ग निघतो. एक धाडस लागतं, कारण त्या धाडसासाठी कुठेतरी कोणाचा तरी हात लागतो. हा हात माझ्या आईवडिलांचा, भावाचा, त्याप्रमाणे पुतण्यांचा आणि महत्वाचा हात जो आहे तो आमदार साहेबांचा. जे काम करायचं असेल ते एकदम प्रामाणिकपणे करायचं, फक्त चुकीचं करायचं नाही, हा त्यांचा महत्वाचा सल्ला आहे. आणि जर काम करत असेल आमदार साहेब नेहमी आम्हाला सांगतात का तुम्ही मोकळं फिरू नका, ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस माझ्याबरोबर या. साहेब तुमचे हे आशीर्वाद आमच्यासाठी कायम असतील आणि तुमचे विचार आम्ही अखंड पुढे जाऊ. ज्यावेळेस आम्ही कुठेतरी महाराष्ट्रात फिरत असतो त्यावेळेस भगवी शाल आमदार साहेबांच्या गळ्यात असते, तर त्यावेळेस आम्हाला सांगायला अभिमान असा असतो आम्ही खरोखरच म्हणजे हिंदुत्ववादी आहोत आणि चांगले विचार घेऊन पुढे चालत आहोत. ही जी प्रेरणा आम्ही आमदार साहेबांची घेऊन पुढे चाललेलो आहे, त्याचप्रमाणे आमचे लिंगेश्वर देवस्थानचे अध्यक्ष DB Phapale sir यांचे कायमच मार्गदर्शन आम्हाला असतं. यापूर्वी साहेबांनी खूप चांगलं सरांनी माझ्याकडून टूर केलेलं आहे. त्याचप्रमाणे महेश भाऊ नवले यांनी खूप टूर माझ्याकडून केले. ज्या ज्या वेळेस कुठे चुका असतील ते ठामपणे सांगतात, कारण त्यांचा स्वभावच असा आहे, जिथे चुकेल तिथे ते 100% सांगत असतात आणि तिथे 100% सांगणार हरिभाऊ याच्यामध्ये बदल व्हायलाच पाहिजे आणि तो झालाच पाहिजे. आणि हे विचार घेऊन मी त्या ठिकाणी पुढे जातोय. मी समस्त माझ्या सगळ्या मित्रांचे, आईवडिलांचे, त्याचप्रमाणे मला व्यवसायामध्ये मदत करणारी माझी धर्मपत्नी कल्पनाताई फापाळे यांचं खूप चांगलं योगदान आहे. ज्यावेळेस मी कुठेतरी बाहेर असतो ते सगळे जवळजवळ माझे 99% कामं जे ऑफिशियल ती करत असते. ज्यावेळेस मी फक्त नंबर टाकायचा कस्टमरचा का ती सगळं ते माझ्यापर्यंत कंप्लीट येत नाही, अशा पद्धतीने ते काम चालत असतं. त्याप्रमाणे माझे बंधू राधाकिशन फापाळे, त्याचप्रमाणे माझे पुतणे संकेत सौरभ यांचं एक विशेष हे होतं का आपल्याला गाडी पाहिजे म्हणून त्यांनी हे सगळं एकत्र, आमचं कुटुंब एकत्र आहे साहेब. एक चांगला विचार आतापर्यंत चाललेला आहे, असंच पुढे यापुढे चालत राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्व मित्रमंडळाचे आप्तेष्ट नातेवाईकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आपल्या सर्वांचे सन्मित्र आणि लिंगदेव गावातील एक सुपुत्र हरिभाऊ फापाळे यांनी स्लीपर कोच गाडी स्वतःच्या मालकीची या ठिकाणी घेतलेली आहे. मला या ठिकाणी सांगण्यामध्ये विशेष आनंद होतोय की ही akole तालुक्यातली पहिली गाडी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारची गुंतवणूक करण्याचं धाडस पैसे असताना सुद्धा कुणी केलं नाही. परंतु akole शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय करताना किती अडचणी त्यांनी काढलेल्या आहेत, आम्ही त्याचे आमदार साहेब जिवंत साक्षीदार आहोत. खरं तर आम्ही त्याचे पहिले संस्थापक आहोत, कारण सगळ्यात अगोदर हरिभाऊनी या तालुक्यातल्या ज्या ट्रिप बुक केल्यात त्याच्या माझ्या कुटुंबातल्या माझ्या मित्रांच्या जवळपास 20 ते 25 ट्रिप त्यांनी 20 वर्षापूर्वी बुक केलेल्या आहेत. म्हणजे मी त्याच्या माध्यमातून भारतातल्या सगळ्या देशांमध्ये, राज्यांमध्ये आणि परदेशवारी सुद्धा हरिभाऊंच्या माध्यमातून केलेली आहे. मला या निमित्ताने एकच सांगायचंय, आपल्या लोकांना रोजगार द्या. विनाकारण संगमनेर, पुण्या किंवा मुंबईच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीकडे जाऊ नका. akole शहरामध्ये खूप पोटेन्शियल आहेत. हरिभाऊ सारखा एक तत्पर मुलगा, एकदम सगळ्यांच्या मनामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणारा पोरगा आज तयार झालेला आहे. मी परवाच्या एका बस स्टँडवर आमचा जो काही अड्डा आहे आमच्या टोळीचा, त्या ठिकाणी सांगितलं होतं की अशा बस, लोणीवरून एक बस आली होती आमदार साहेब, म्हटलं अशा बस भविष्य काळामध्ये akole शहरामध्ये 100 जरी आल्या तरी कमी पडतील, कारण इतका मोठा पर्यटनमय तालुका हा झालेला आहे. आणि आपल्या स्वतःच्या तालुक्यामध्ये हरिभाऊ असतील, आमच्या अनिताताई मोरे असतील किंवा अन्य त्यांचे सगळे सहकार्याने आपले सर्वांचे मार्गदर्शक वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त महाराज योगी केशवबाबा, या दोघा तिघांनी म्हणजे केशवबाबा आणि त्याच्यानंतर हरिभाऊ या दोघांनी akole तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आईवडिलांना ज्यांना कधीच कुणी कुठं नेलं नव्हतं अशांना सगळ्या देश दाखवला, भारत दाखवला, तीर्थयात्रा दाखवल्या. हे फार मोठं पुण्य हरिभाऊला आणि योगी केशव बाबांना जाणार आहे. सगळेच लोक पुढे येऊन काम करतात, पण हा सुद्धा एक कामाचाच भाग आहे जग दाखवणं, कारण आयुष्य जगताना जग खूप सुंदर आहे, ते पाहण्याची गरज आहे, ते पाहिल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. हरिभाऊ, तुझ्या या यशामध्ये आमच्या वहिनींचा सुद्धा फार मोलाचा हात आहे. आमदार साहेबांचा तू मानसपुत्रच आहे, त्याच्यासारखे सगळ्यांनाच तुमचं लक्ष राहू दे आमदार साहेब. अजून असे अनेक हरिभाऊ या तालुक्यात तयार झाले पाहिजेत. हा सुद्धा रोजगाराचाच भाग आहे ना. या निमित्तानं हरिभाऊ 10,000 रोजगार देतो, केटरिंगच्या टीमला रोजगार देतो, तिथले जे एजंट लोक आहेत, इथले त्याचे स्टाफ मेंबर आहे, त्याच्या निमित्ताने 101 लोकांना रोजगार मिळतो. ही खूप समाधानाची बाब आहे. व्यक्तिशः माझ्या वतीनं, आमच्या सगळ्या मित्र परिवाराच्या वतीनं माझ्या मित्राला त्याच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
या ठिकाणी हरिभाऊ फापाळे, आमच्या गावचे युवा उद्योजक हरिभाऊ फापाळे आणि त्यांच्या सौभाग्यवती कल्पनाताई फापाळे यांनी akole तालुक्यामध्ये ही प्रवासी बस अशा प्रकारची पहिल्यांदाच आणली आणि ती आमच्या लिंगदेवच्या युवकांनी आणली. ही आमच्या लिंगदेवच्या ग्रामस्थांना अतिशय अभिमानास्पद आहे. हरिभाऊ आमचा अतिशय मनमिळाऊ, अतिशय विनम्र व समजदार आणि लोकसंपर्कात ठेवणारा एक अशा प्रकारचा अनन्यसाधारण युवक हा या ठिकाणी अकोल्यामध्ये पर्यटन अशा आगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि त्यामध्ये त्याला चांगला सूर गवसलेला आहे. ही गोष्ट आम्हाला अतिशय कौतुकास्पद वाटते. मी या ठिकाणी हरिभाऊची ही चौथी पाचवी गाडी आहे. हरिभाऊला या अशा अनेक गाड्या घ्याव्या लागतील. पर्यटन क्षेत्रामध्ये जरी भारत हा विशालकाय देश आहे तरी अकोल्यामध्ये राहून पर्यटनाचं फार मोठं काम हरिभाऊ करू शकतो आणि ते करणार आहे. हरिभाऊ अशा शेकडो गाड्या निश्चितपणे, अजून हरिभाऊचं वय फार कमी आहे, उभ्या करील आणि सर्व भारतभर ही इमेज हॉलिडेची गाडी सर्व भारतभर आपल्या जागोजागी दिसेल अशी मला खात्री आहे. मी हरिभाऊच्या पर्यटन विकास कार्याला मी समस्त akole तालुका सर्व पर्यटन क्षेत्रात काम करणारे सगळे मित्र आणि सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी लिंगदेव लिंगेश्वर महादेव मारुती देवस्थान ट्रस्ट लिंगदेव यांच्या वतीने हरिभाऊ आणि कल्पनाबाई यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.